चार नंबरवर राहिलेली टीम गुजरात टायटन्स सारख्या टीमला हरवते, तेही अशा सिच्युएशनमधून जिथून गुजरातचा विजय ही फक्त फॉर्मॅलिटी वाटत असते. मग हीच टीम पंजाब किंग्सला भिडते, त्या पंजाब किंग्सला जे सगळी लीग स्टेज भारी खेळले आणि क्वालिफायर वनला आर सी बी समोर प्रचंड गणले. साहजिकच कॉन्फिडन्स कुणाचा अप असणार, या दुसऱ्या टीमचा. कॉन्फिडन्स फक्त जिंकून आलोय म्हणून अप नसतो, कॉन्फिडन्स अप असतो कारण ही मुंबई इंडियन्सची टीम आहे. कॉन्फिडन्स अप असतो कारण या टीमकडे Bumrah आहे. पण तरी रिझल्ट मुंबईच्या बाजूने लागत नाही. मुंबई हारते, पंजाब जिंकतं, shreyas iyer जिंकतो, कारण चॅम्पियन मुंबईला तीन चुका महागात पडतात. क्वालिफायर टू मध्ये मुंबई इंडियन्सला पाच विकेट्सनं हरवून पंजाब किंग्स फायनलला गेली. श्रेयस अय्यरनं मॅच अक्षरशः वन साइड ओढली. पण मुंबईचं नेमकं चुकलं काय, पंजाबनं काय भारी केलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिली बॅटिंग झाली पावसाची. जी मॅच साडेसातला सुरू होणं अपेक्षित होतं ती मॅच सुरू झाली पावणे दहाला. कधी सुरू होणार म्हणून कित्येक लोकांची बिलं वाढली आणि कित्येक लोकांचं बीपी, पण मॅच सुरू झाली. टॉस पंजाबनं जिंकलेला. लाल मातीच्या बॅटिंग पिचवर इंग्लंडचा जितेंद्र भटावडेकर आणि मुंबईचा रोहित शर्मा बॅटिंगला आले. मुंबईच्या फॅन्सला फ्लॅशबॅक बघायचा होता गुजरात टायटन्स विरुद्ध झालेल्या मॅचचा, पण तो दिसला दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनलचा. रोहितचा मिसटाईम झालेला शॉट कॅच उडाला, तो ड्रॉप झाला. दुसऱ्या बाजूनं बेअरस्टो मारत होता, पण रोहितनं सुद्धा मारायचीच घाई केली आणि स्टॉइनिसच्या एकशे बत्तीसच्या स्पीडनं आलेल्या हलक्या स्लो बॉलवर रोहितनं कव्वा उडवला. मुंबईची पहिली विकेट, कारण स्लो बॉल. पण रोहित आउट होऊन सुद्धा मुंबई जोरात होती, कारण बेअरस्टो आणि तिलक वर्मानं सत्तावीस बॉलमध्ये पन्नास रन्सची पार्टनरशिप केली. तिलक वर्मानं दुसऱ्याच बॉलला सिक्स मारून इंटेन्शन क्लिअर केलं होतं, पण धुवा केला बेअरस्टोनं. त्याच्याच दणक्यामुळं मुंबईचा स्कोअर पॉवर प्लेमध्ये एकसष्ट रन्सवर गेला रोहित नसताना. पण विजयकुमार व्यशकनं नकल बॉलच्या ट्रॅपमध्ये बेअरस्टोला अडकवलं. फाईन लेग वरती होता, बेअरस्टो उचलायला गेला, कीपरच्या हातात दिला. मुंबईची दुसरी विकेट, कारण स्लो बॉल. तिलक वर्मानं मुंबईला रेसमध्ये ठेवलं होतं. त्यानं व्यशकला ऑफ ड्राईव्हचा सिक्स मारला, त्याचं वर्णन एकाच शब्दात होतंय, मक्खन. पण कमबॅक करणाऱ्या चहलनं आठव्या ओव्हरमध्ये फक्त तीन रन्स देणं, मुंबईकडून दोन फ्री हिट मिस होणं, यामुळं प्रेशर तर होतं. चहलच्याच ओव्हरला चौदा रन्स करत मुंबईनं हे प्रेशर रिलीज केलं. दहा ओव्हर एकशे दोन हा स्कोर बोर्डावर लागला. सूर्या आणि तिलकनं हा स्कोर चौदा ओव्हरच्या आत एकशे बेचाळीसवर नेला. दोघंही चव्वेचाळीसवर होते. सूर्यानं चहलला पुन्हा सिक्स मारायला उचलला, तो आउट झाला. एका बॉलच्या अंतरानं तिलक वर्मानं जेमिसनला उचलायची घाई केली आणि तोही आउट झाला. मुंबईचा स्कोर झाला चार आउट एकशे बेचाळीस. जेमिसन आणि चहलने विकेट घेऊन स्पेल संपवले आणि हाच मॅचमधला एक टर्निंग पॉईंट ठरला, कारण त्यानंतर दहा बॉल बाउंड्री आलीच नाही. ती आली एका ओव्हर थ्रोमुळे. डबल पळालेले असताना ओव्हर थ्रोमुळे चौवा गेला. त्यानंतर पुढच्या अकरा बॉलमध्ये चोवीस रन झाले, ज्यात नमन धीरच्या चार फोर होत्या. हार्दिकची विकेट गेली. स्कोर दोनशे पर्यंत जाईल का शंका होती, पण नमन धीरनं अठरा बॉल सदतीस मारला आणि स्कोर दोनशेच्या जस्ट पुढं दोनशे तीन पर्यंत गेला. आता हे पिच निव्वळ बॅटिंग पिच होतं, आउटफील्ड सुद्धा काहीशी ओली होती, त्यामुळं मुंबई इंडियन्स सहज तीस रन शॉर्ट होती. हीच मुंबईची पहिली चूक होती. रोहित आणि बेअरस्टोनं फ्लाइंग स्टार्ट द्यायचा प्रयत्न केला होता. रोहित आउट झाल्यानंतर तिलक आणि सूर्यानं मुंबईला गेममध्ये ठेवलं होतं. त्यानंतर नमन धीरनं सुद्धा बूस्ट दिला, पण तरीही रन्स कमी पडले, कारण मुंबईला हातात असलेल्या संधी कन्व्हर्ट करता आल्या नाहीत. तिलक आणि सूर्या खेळत होते तेव्हा रन रेट कन्सिस्टंटली दहाच्या वर होता, पण या दोघांच्या विकेट लागोपाठ गेल्या. सूर्यानं ओव्हरला अकरा रन्स आलेले असताना चहलचे दोनच बॉल बाकी असताना मारायची घाई केली. हेच तिलकनं विकेट गेलेले असताना मोठा शॉट खेळायचं ठरवलं. इथं रिदम तुटला. पुढं जेन्युइन बाउंड्री यायला अकरा बॉल जावे लागले. मग नमनधीर फोडत असताना दोनच ओव्हर्स बाकी असताना हार्दिकनं बॉल उचलला आणि तोही फेल गेला. शेवटच्या ओव्हरला दहा रन्स आले असले तरी त्यात फोर फक्त एकच होती. साहजिकच मुंबईला दोनशे पार हे फक्त मानसिक समाधान होतं, कारण मुंबई आजवर कधीच दोनशेच्या पुढं टार्गेट दिल्यावर हारली नव्हती. मग बॉलिंग करताना मुंबईनं तिसऱ्याच ओव्हरला प्रभसिमरनची विकेट काढून खुंखार बूस्ट मिळवला, पण पंजाबच्या बॅटर्सनं एक बेस्ट स्ट्रॅटेजी वापरली बुमराला टार्गेट करण्याची. टार्गेट दोनशेच्या पलीकडे असलं तरी मोठं नव्हतं आणि तुम्ही बुमराला लाईन लेंथ बदलायला लावल्या तर तुम्ही वॉरमधलं बॅटल जिंकताय. पंजाबनं हेच केलं. बुमराला पाचव्या ओव्हरला आणलं आणि त्याच ओव्हरला पंजाबनं वीस रन्स मारले. जोस इंग्लिस त्यांचं ट्रम्प कार्ड ठरला. अश्वनीनं आल्या आल्या प्रियांश आर्याला काढलं. विकेटचा आकडा दोन झाला तरी पॉवर प्लेमध्ये स्कोर चौसष्ट वर गेला, कारण अटॅक बुमरावर झाला होता. मुंबईची दुसरी चूक ठरली बुमरावर ओव्हर डिपेंडंट राहणं. कितीही प्रेशर असलेली सिच्युएशन असू दे, बुमरा येतो, विकेट काढून देतो आणि मॅच फिरते. गुजरात टायटन्स विरुद्ध फिरली तर पंजाब किंग्स विरुद्धही फिरणार. अर्थात ती फिरली पण पंजाबच्या बाजूनं. बुमरा पाचव्या ओव्हरला आला, इंग्लिशनं त्याला वीस रन्स मारले. दहा ओव्हरमध्ये पंजाब शंभरच्या आत आहे. अश्वनीनं चार रन्स दिलेत म्हणून बाराव्या ओव्हरला पुन्हा बुमरा आला, फक्त सातच रन्स दिले पण विकेट गेली नाही आणि पंजाब सेफ राहिलं. इथं प्रेशर वाढलं होतं का तर फिक्स वाढलं होतं, पण तेराव्या ओव्हरला श्रेयस अय्यरनं रिस टोपलीला सलग तीन सिक्स सोडले. ओव्हरला एकोणीस रन्स आले. ओव्हर नंबर चौदा ट्रेंट बोल्टनं चौदा रन्स दिले आणि बुमरानं उभारलेलं प्रेशर गणलं. मॅच टफ वाटली. हार्दिकनं पुन्हा बुमराला आणलं, तो विकेटलेस गेला पण फक्त पाच रन्स दिले. पुढच्या ओव्हरचा पहिला बॉल अश्वनीनं सिक्स खाल्ला. अठराव्या ओव्हरला बुमरा आला, पुन्हा विकेटलेस आणि यावेळी आठ रन्स आणि इथंच मॅच गेली, कारण नंतर फॉर्मॅलिटी बाकी होती. बुमरानं एक पार्टनरशिप जरी तोडली असती तरी मॅचचं चित्र वेगळं असतं. अर्थात विकेट मिळाली नाही म्हणून Bumrah फेल बॉलर ठरत नाही, पण टीम फेल गेली कारण बुमराला साथ मिळाली नाही. प्रेशर फक्त त्यानंच क्रिएट केलं आणि हार्दिकनं बुमराला प्रत्येक वेळी विकेटसाठीच आणलं. त्याला विकेट न देणं पंजाबनं जमवलं आणि Bumrah मॅच काढून देईल हा ओव्हर डिपेंडन्स मुंबईला महाग पडला. मुंबईची तिसरी आणि सगळ्यात मोठी चूक ठरली, त्यांना श्रेयस अय्यरला रोखता आलं नाही. अय्यर पॉवर प्लेमध्ये बॅटिंगला आला. लास्ट मॅचचं अपयश, कॅप्टन म्हणून टिचून उभं राहणं या गोष्टी गरजेच्या होत्या. अय्यरनं तेच केलं, पण तो फक्त उभा राहिला नाही, त्यांना अटॅक हाच बेस्ट डिफेन्स ठेवला. पहिल्या पंधरा बॉलमध्ये अय्यरनं एकोणीस रन्स केले होते. पंजाबला चेस अवघड होता, पण टोपलीची एक ओव्हर, सलग तीन सिक्स आणि गिअर शिफ्ट झाला. पण म्हणून अय्यरनं प्रत्येक ओव्हरला रिस्क घेतली नाही. जोवर वडेरा मारतोय तोवर अय्यर निवांत होता. जेव्हा Bumrah समोर होता तेव्हा अय्यरनं यॉर्कर अँटिसिपेट केला होता, जो त्यानं फक्त तटवला. बुमराला फोर सिक्स आले नाहीत तरी Bumrah बोथट ठरला, कारण अय्यरनं त्याला विकेट मिळवून दिली नाही. वडेरा आउट झाल्यावर मात्र सबकुछ shreyas iyer होता. अश्वनी, बोल्ट, Bumrah, अश्वनी लाईनीत सगळ्यांनी फटके खाल्ले. त्यातही एकोणीसाव्या ओव्हरला चार सिक्स मारत अय्यरनं मॅच संपवली. अय्यर ज्या पद्धतीनं खेळत होता ते बघता स्पिनर समोर आणणं हा ऑप्शन नव्हता. शॉर्ट बॉललाही तो कट करत होता, त्यामुळं मुंबईची कोंडी झाली जी त्यांना फोडताच आली नाही. एक स्पिनर, एक डीप मिड विकेटचा फिल्डर किंवा एक स्लोअर वन, गणित बदलू शकलं असतं. पण डाव आणि दिवस दोन्हीही अय्यरचं होतं. त्याला रोखता न आलेल्या मुंबईची फक्त चूक होती. मुंबईच्या चुकांची चर्चा होणार असली तरी खरे हिरो श्रेयस अय्यर आणि नेहल वडेरा आहेत. नेहलनं सुटलेल्या कॅचचा फायदा घेऊन अठ्ठेचाळीस रन्स केले आणि थंड डोक्याच्या अय्यरनं मॅच विनिंग not out सत्याऐंशी फक्त एक्केचाळीस बॉलमध्ये. हिरो श्रेयस अय्यरच ठरला. आपण लढाई हारलो आहे, युद्ध नाही असं म्हणत कमबॅक करणारा आणि युद्ध जिंकण्याच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकलेला श्रेयस अय्यर. आता I P एलमध्ये नवीन चॅम्पियन मिळणार हे नक्की, कारण पंजाब किंग्सला युद्ध जिंकायचं आहे आणि आर सी बीला एक बॅटल ट्रॉफी नावाच्या स्वप्नाशी सुरू असलेलं. क्वालिफायरमध्ये मुंबईचं काय चुकलं आणि ट्रॉफी कोण नेणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि I P एलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.